यावेळी टायमिंग मॉर्निंगचे पाच वाजलेले आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि रात्रीची भांडी थोडीफार राहिलेली, जसं मी तुम्हाला म्हणत असते की रात्री मी किचनमध्ये भांडी ठेवत नाही, पण रात्री खूप लेट झालेला होता आणि काल जी धावपळ झाली ना त्यामध्ये इतका थकवा आलेला होता. म्हणजे डाळ वगैरे मी बनवलं, इतक्या अर्जाऱ्यावरती झालेल्या होत्या ना माझ्या दिवसभर, त्याच्यामुळे खूप थकवा आलेला होता. जेवण करायचे मन नव्हतं. जसं जेवण झालं सगळे भांडे कुंडे गोळा केले मी आणि तसे ठेवलेले होते आणि निवांत झोप घेतलेली होती. आणि पहाटे पाच वाजता जसा अलाराम वाजला तसं डोळे उघडले आणि मी माझ्या कामात लागलेले आहे. तर किचनची तर कामं आवरलेली आहेत. आता अगोदर हॉलमधली साफसफाई करून घेते. अगोदर मी सोफ्याचे कवर झटकलेले आहेत, कारण डाळ वगैरे बनलेली आहे ना, तर हलकीशी <laughs> धूळ आलेलीच आहे. मी दार बंद केलेलं होतं तरी पण धूळ आलेली आहे. तर अगोदर मी पूर्ण सोफे पुसून घेणार आहे आणि मगच फरशी पुसायला सुरुवात करणार आहे. कारण असं तर बघितलं तर स्वच्छच वाटते फरशी, पण खूप धूळ जमलेली आहे यावरती. आणि जसं आपण डाळ धूळ केलो थोडीफार धूळ येतच असते. आपण दार गेट मी सगळं बंद केलेलं होतं तरी पण आलेलीच आहे. आणि तसं तर उन्हाळ्या दिवसामध्ये ना दिवसभर धूळ येतच असते खिडकीतनं, गेटमधनं, कारण हा ताजी हवा येण्याच्या ह्याच्यामध्ये ना आपण ते सगळं ओपन ठेवतो आणि त्याच्यामधनं ना हवेसोबत खूप सारी धूळ पण येते आणि ती सगळी जमलेली आहे इथं. तर सगळं पुसून घेणार आहे, पण त्या अगोदर मी पूर्ण घरात झाडू मारून घेते. तर सुरुवात झालेली आहे बेडरूमपासून. अगोदर इकडच्या रूममध्ये मी झाडू मारून घेते, मग इकडची रूम, किचन रूम, हॉल सगळं एक एक करून मी पूर्ण घरात झाडू मारून घेते. थोडासा वेळ लागतो, म्हणजे आरामात मला अर्धा तास तरी लागतो. म्हणजे जेही इथल्या जिथल्या तिथं पसारा ठेवलेला असतो ते पण उचलून मी सगळं जागे ठेवते याच वेळेत. कारण दिवसभर जे आपण थोडंफार इथं तिथं, तिथं एक वही, इथं एक पुस्तक, तिथं एक तांब्या, तिथं एक वाटी, असं दिवसभर हाताला येईल तसं आपण ठेवतो, ते काही उचलणं होतच नाही आहे. पण मॉर्निंगला मी सगळा पसारा उचलते, सगळं जागेत ठेवते आणि मगच पूर्ण घरात झाडू मारते. म्हणून मला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे आरामात अर्धा तास तरी लागतो. तर इकडं बघू शकता किती धूळ निघत आहे जसं मी झाडू मारत आहे. म्हणून मला आता पटकन फरशी पुसून घ्यायची आहे. नाहीतर कसं असतं ना, उन्हाळ्यामध्ये जसा वेळ भेटला तसं मी फरशी पुसत असते. असं नाही आहे की मॉर्निंगलाच मला पुसायचं आहे. दुपारी सगळं काम झालं, जेवण खाणं झालं, थोडंसं दुपारी आपण फ्री असतो, त्या वेळेमध्ये पुसलं तरी पण चालतं. पण आता खूप धूळ जमलेली आहे आणि जसं मी झाडू मारत आहे ना सगळी धूळ उडून त्या सोफ्यावरती इकडं फर्निचरवरती बसत आहे. म्हणून मी याच वेळेमध्ये फरशी पुसून घेणार आहे. तिकडं हॉलमध्ये मी झाडू मारून घेतलेले आहे. इकडच्या रूममध्ये म्हणजे दिनेश उठलेला आहे, अभ्यास करत तिथंच बसलेला आहे. तर म्हणलं अंथरूण वगैरे काढ आणि मी जसं झाडू मारेन फरशी पुसेन, परत मग तो अभ्यास करत बस. तर इकडं मी अगोदर किचन वगैरे मी सगळं झाडू मारून घेते, तोपर्यंत दिनेश अंथरूण वगैरे काढेल. आणि एक ताईंची कमेंट आलेली होती की ताई म्हणत होत्या की ताई हळदी पावडर कसं किलो भेटली. म्हणजे जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की एक किलो हळदी पावडर मी डब्यात भरून ठेवलेली होती. पण खूप छान ही हळदी पावडर आहे. जसं आपण दुकानातनं पॉकेटमध्ये घेऊन येतो ना ते तितकी व्यवस्थित नसते, फक्त कलर असतो त्यामध्ये, तितकं भाजीला कलर येत नाही त्यानं. त्यामुळे मी अशीच हळदी पावडर म्हणजे आपण घरच्या घरी खोम आणून दळून घेतलं तरी पण चालतं, पण ते थोडंसं तामझाम आहे आणि गिरणी पण तितकी माझी व्यवस्थित चालत नाही आहे, म्हणून मी ते दळणं बंदच केलेलं आहे. तर अगोदर मी दोन तीन वर्ष घरच्या घरी हळदीची कोंब आणून ते वाटण करून मी गिरणीला दळून घेतलेलं होतं. घरची हळद तर खूपच छान असते, पण आता काही पर्याय नाही आहे म्हणून मी जे भैया आहेत ओळखीचे ते कोंब घेऊन दळूनच ठेवतात, हळद छान भेटते तिथं. तर तुम्ही विचारता की ती हळदी पावडर कशी किलो पडली, तर तीनशे वीस रुपयाला किलो पडलेली आहे. हळदी पावडर खूप छान आहे. आणखीन एक ताईंची कमेंट होती की ताई चक्की कितीला पडली तुला, तर ही चक्की घेऊन खूप दिवस झालं, म्हणजे दहा वर्ष तरी झालेले आहेत. म्हणजे हे आमचं घर बांधण्याच्या अगोदर आम्ही ती चक्की घेतलेली होती, तेव्हा त्या नवीन आलेल्या होत्या तेव्हा आम्ही घेतलेलं होतं. तर ती दहा हजारला पडलेली आहे आम्हाला. आता त्याचं रेट काय आहे काही माहिती नाही, कारण खूप दिवस झाला आम्ही घेऊन, खूप जुनी पण आहे आणि आता आजकाल त्याच्यावरती दळणं मी बंदच केलेलं आहे. अगोदर अगोदर ना खूप छान सगळं दळणं व्हायचे घरच्या घरी, ज्वारी असो, गहू असो किंवा चणा डाळ असो, पण दळणं आजकाल मी बंदच केलेलं आहे कारण ते जाम होत आहे. फक्त जे डाळी वगैरे होतात ना ते छान व्यवस्थित होतात, त्याच्यासाठी मात्र परफेक्ट ही चक्की आहे आणि असलीच पाहिजे. घरच्या घरी असली ना काही अडीअडचणीला आपल्याला थोडंफार दळायचं असलं तर व्यवस्थित दळून होतं. तर झालेलं आहे पूर्ण घरात झाडू मारून, बाहेरचं गेट पण मी काढलेलं आहे, बघू शकता आणखीन बाहेर अंधार आहे, तोपर्यंत मी फरशी पुसून घेते. तर मॉप घेतलेला आहे आणि या पाण्यामध्ये टाकण्याचं लिक्विड संपलेलं आहे, तर मी जे निरमा येतो ना तेच टाकलेलं आहे, त्यानं पण स्वच्छ निघतं. ते थोडंसं टाकलं, पाणी टाकलेलं आहे आणि इकडं पोतरं बुडवून बुडवून प्रेस करून मी पुसून घेत आहे. फॅन पण ऑन केलेले आहेत, म्हणजे लवकर हे हडकलं जाईल, कारण सगळेजण उठल्यानंतर परत पावलं वरती उठतात, मग ते उठण्या अगोदरच मी फरशी वगैरे पुसून घेते, <laughs> म्हणजे लवकर ते हडकली जाते. वरती चाललं ना मग परत पावलं उठतात. तर झालेले फरशी वगैरे आता आलेले आहे मी बाहेर अंगणाची साफसफाई करण्यासाठी. तर झाडू मारून घेतलेले आहे आणि इकडं बोरवेल चालू केलेले, पाईप फुटलेला आहे, ते पाईप पण जुडवायचं. आता बघूया त्याला कधी मुहूर्त लागेल. कुठली तरी कामं करायचं म्हणलं की नंतर नंतर म्हणतो आणि ते होतच नाही आहे, मॉर्निंगलाच आठवण येते, कारण दिवसभर गरजच पडत नाही. याच वेळेत मी बोरवेल चालू करते आणि झाडांना पाणी देते आणि आताच आठवण येते आणि ते पाईपाचं अर्धच पाणी यामध्ये येत आहे, बाकीचं पूर्ण पाणी खाली जात आहे इथं, म्हणजे पाईप खूपच फुटलेला आहे तिथं आणि अर्धं पाणी तरी वरती टाकीत जातं. त्यामुळे समोर ना प्रेशरनंच मी पूर्ण अंगण जे आहे ना ते पाणी शिंपडत असते, पण आता ते प्रेशर पण जात नाही कारण पूर्ण पाणी इथं जात आहे. तर दिनेशला तेच म्हणत आहे की पाईप जे आहे ना ते कट करून दुसरं जुडवं तिथं, कारण खूप पाणी खाली जात आहे. पण हे सगळं आठवण ना मॉर्निंगलाच येते जेव्हा मी बोरवेल चालू करते आणि झाडांना पाणी देते, नंतर मग मी दुसऱ्याच कामात लागते आणि ते तसं राहून जात आहे. चार दिवस झालं असंच होत आहे. तर बघूया आज दुपारी ते करणारच आहे, कारण मॉर्निंगला खूप पंचायत होत आहे, पाणीच येत नाही त्या पाईपाला, पूर्ण पाणी खाली जात आहे. तर इकडं सगळं पोस धुवून झालेलं आहे, झाडांना पाणी दिलं, अंगणात पाणी शिंपलेलं आहे आणि वायपरनं पूर्ण पाणी मी ओढून घेतलं आणि इथं कचरा खूप जमा केलेला आहे. तर दिनेशला तेच म्हणलं की अगोदर तिथं जे आहे ना पेटवून दे, म्हणजे आज रविवार आहे, म्हणजे संडे आहे, सगळ्यांना हॅपी संडे. संडे दिवशी ना एक्स्ट्राची कामं आपली होतात आणि कारण आज सगळे घरी असतात, मग जसं कामं एक्स्ट्राची काढली ना तरी पण चालतं. दररोज कसं एकटीवरतीच कामाचा लोड असतो, संडे दिवशी मात्र चालतं. दिनेश पण घरी असतो आणि बाबांचंही म्हणजे दोघं हे मिळून करतात, बाबाही एकटे त्यांनाही जमत नाही सगळी कामं, दिनेश असले की मग सगळे मिळून ही कामं करत असतात. तर सगळा कचरा, परत मोगऱ्याचे झाड पण परवा कट केलेलं होतं, त्याचे वेल वगैरे टाकलेले होते, ते पण व्यवस्थित आज हडकलेले आहे. तर दिनेशने सगळं पेटवून दिलेलं आहे, कचरा जे कवर हे ते जमा झालेले होते.
तर दिनेश आणि बाबा या कामात लागलेले आहेत आणि माझी ही बाकीची सगळी पारशी कामं आवरलेले आहेत, आंघोळ झालेली आहे आणि आता आलेली मी किचनमध्ये. मॉर्निंगला जे भांडे क्लीन झालेले आहेत ते असेच मी इथं ठेवले. यांसाठी चहा वगैरे बनला ते पण भांडे झालेले आहेत. अगोदर हे सगळे भांडे मी रॅकला लावते आणि जे भांडे क्लीन करायचे ते टोपल्यात भरून ठेवते, कारण आता यावेळेमध्ये भांडे वगैरे क्लीन करणं होतच नाही, कारण थोडेफारच जमा होतात ते. तर मी विचार करते की जे चहा नाश्ता बनलेला आहे, दूध गरम झालेलं आहे, हे भांडे सगळे जमल्यानंतरच मी क्लीन करणार आहे. आणि तसं तर आज रविवार आहे, तर काहीतरी नाश्त्याला मी अगोदर बनवते, मग नंतर स्वयंपाक बनणार आहे. आणि जे डाळीचं काम आहे ते तर आहेच आहे, म्हणजे डाळी सगळ्यात मी वरती नेऊन ठेवल्या, ते मला उन्हाला टाकायचं आहे, डाळ चाळणी करायची आहे, फटकायचं आहे, खूप सारी ही एक्स्ट्राची कामं आहेत मला आज. तरी पण अगोदर मी किचनची कामं आवरून घेते. तिकडं सगळे भांडे मी रॅकला लावत आहे. दिनेश म्हणत आहे की मम्मी सुशेला बनवा आज, म्हणजे सुशेला हे सगळ्याचा फेवरेट आहे. मी म्हणत होते की झटपट पोहे बनतात, पोहे बनवूया, पण नाही, पोहे नको म्हणत आहे. म्हणजे पोह्यापेक्षाही सुशेला हा सगळ्याला आवडतो, तर सुशेलाच बनवणार आहे. आणि चिवडा पण खूप सारा ठेवलेला आहे, तर म्हटलं त्या चिवड्याचंच आज सुशेला बनवूया, कारण खूप दिवस झाले तरी पण चिवडा खावा असा वाटत नाही, त्यामुळे म्हणलं आज सुशेलाच बनवायचा त्याचा, कारण ते चिवडा ठेवलेलाच होता. तर इकडं कवरमध्ये ते चिवडाच ठेवलेला आहे मी. आणि कांदे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे दोन तीन, हिरवी मिरची, कोथिंबीर, ही सगळी तयारी मी अगोदर करून घेते आणि मग मुरमुरे भिजवते. म्हणजे दिनेशला म्हणत आहे की काहीतरी मदत कर, कारण आज मला एक्स्ट्राची खूप कामं आहेत. तर किचनची कामं थोडंसं फास्टमध्ये आवरणार आहे, कारण आणि मला आज एका कार्यक्रमात पण जायचं आहे, डोहाळ जेवणाच्या पाहुण्याच्या घरीच डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे, तर तिकडं पण जायचं आहे. तर घरची तर एक्स्ट्राची कामं आहेत आणि कुठंतरी जायचं म्हणलं ना, खरंच बघा पाच मिनटासाठी आपण जाऊ, आपल्याला सगळं घरचं आवरणं, रेडी होणं, त्यामध्येच एक तास आपण घालतो तसं आहे. तर तिकडं पण जायचं आहे मला. तर बघूया आज मी काय काय करते. पण अगोदर मला डाळ पण ते उन्हाला टाकून यायची आहे. तर अगोदर मी इकडं सगळं नाश्ता करून सगळ्यांना देते, देवपूजा करते आणि अगोदर डाळ मी ते उन्हाला टाकून येते, कारण कालच वरती नेऊन ठेवलेलं आहे, आता मला वेगळं न्यायची गरज नाही. काल जसं डाळ बनली तसं संग संग दिनेशला मी नेऊन ठेवायला लावलेली होती, कारण मला माहिती होतं मॉर्निंगला लवकर उन्हाला मला टाकायचं आहे आणि या वेळेत नेणं टाकणं खूपच धावपळ झाली असती. ठीक झालं की ते कालच टाकलेलं आहे. तिकडं मुरमुरे घेतले, म्हणजे मुरमुरे नाही चिवडा आहे हा. तर यामधली शेंगदाणे डाळ जे हे आहे ते सगळं मी घोळून काढणार आहे आणि मुरमुरे मुरमुरे घेणार आहे, कारण चिवडा खूप दिवस झाले मी बनवून ठेवला आणि कोणी खाल्लेलं नाही आहे आणि आता खावंच वाटत नाही. चिवडा ना एक आठ दिवस छान लागतो, त्यानंतर त्याची चव निघून जाते आणि खावंच वाटत नाही, तसं झालेलं आहे. दिनेश चिवडा अजिबात खात नाही, त्याला आवडत नाही. दीपकचा फेवरेट आहे चिवडा आणि माझा पण, पण दिनेश आणि दिनेश पप्पा या दोघांना चिवडा अजिबात आवडत नाही. तर खाऊन खाऊन मी एकटी किती खाणार, ते तसंच राहिलेलं आहे. तर म्हणलं आज सुशेलाच बनवायचं, सगळेजण आवडीनं खातात. तर इकडं मी अगोदर ही मुरमुरे मुरमुरे काढून घेत आहे. जे शेंगदाणे, खोबरं, मसाला जेही आपण टाकलेला आहे ते सगळं इथं खाली बसलेलं आहे. तर एक आम्ही पातेल्यामध्ये काढून ठेवलेले साईडला, म्हणजे यामध्ये डाळ व शेंगदाणे ते सगळे नंतर वेगळं करणार आहे. मुरमुरे मुरमुरे इकडे मी एका कढईत काढून घेतलेले आहेत आणि पाणी टाकून मी खूप सारं ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे पाणी पूर्ण पिळून काढायचं आहे. आणि तोपर्यंत इकडं कांदा, हिरवी मिरची ही पण तयारी करायची. पण दिनेशला म्हणत आहे की काहीतरी मदत कर, कारण आता एकट्या होणार नाही, कारण लेट खूप होणार आहे मला. आता वरती जाणं खूप सारं कामाचं तामझाम आहे आता आणि कार्यक्रमात पण जायचं आहे, तेच म्हणत आहे. संडे दिवशी ना खरंच बघा सगळ्यांचीच धावपळ खूप होते. दररोजचं कसं एक काम नेमिलेलं असतं, उठलं सगळी कामं आवरली, स्वयंपाक केलं आणि आठ वाजता दिनेश जातो, त्याचे पप्पा जातात, मग त्यांना आवरून द्यायचं. जे आपली थोडीफार कामं आहेत म्हणजे एक नेमिलेलं असतं. पण रविवारी कुठलीही कामं नेमिलेली नाही. जसं कामं म्हणजे एक्स्ट्राची काढतो आपण, मग ते सगळं आपल्याला एका दिवसामध्ये काय काय आवरायचं आणि काय काय नाही अशी धावपळ माझी होत असते. तर इकडे मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो सगळं घेतलं आहे. कांदा थोडासा तितका व्यवस्थित नाही आहे, खराब झालेला आहे. तर पूर्णपणे मी वरची जितकं खराब झालेलं आहे सगळं काढलेलं आहे. कांदा स्वच्छ धुवून घेतला आणि मगच इकडे चिराई घेणार आहे. म्हणजे नवीन कांदे आणले तरी पण त्यामध्येही कांदे एक दोन खराब निघालेले, दिनेश बघून आणलेला आणि ते सांगत आहे. जेव्हा आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत, काही घ्यायचं आहे बघून आणायचं, दोन तीन वेळा बघायचं. तर इकडे एक कांदा खराब निघालेला होता त्यामधला. तर इकडे दिनेशला म्हणलं की कांदा चिरून दे. कांदा चिरतो वेळेस रडू खूप येतो, खूप रडवतो कांदा. दिनेश तेच म्हणते, मम्मी माझ्या डोळ्याला पाणी येतं, तरी पण मला लेट होत आहे. तर म्हणलं आता कांदा चिरून दे. तर कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो सगळं दिनेश इकडे चिरून देईल, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून म्हणजे मुरमुरे भिजवायचे आहेत, स्वयंपाकाची तयारी संगसंग करायची आहे. म्हणजे जितकं लवकर झालं तितकं या कामापासून फ्री होते. एक्स्ट्राची कामं तरी आहेतच आहेत मला. तर सगळं मी इकडे उचलून साईडला ठेवलेलं आहे आणि दिनेश काहीतरी काही काहीतरी काही सांगत असतो, बडबड बडबड आमची चालूच असते किचनमध्ये. दररोजचं कसं एकटी एकटी करत असते, पण रविवारी मात्र दिनेश असतो त्यामध्येच वेळ कसा जातो मला कळत नाही, तसं झालं आहे. तर इकडे कुकर घेतलेला आहे, कुकरला संगसंग मी डाळ लावणार आहे. म्हणजे तिकडे डाळ शिजत राहील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. वरण भात, भाजी, भाकरी हे सगळं बनणार आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की आज कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनाच बोलवलेला आहे त्यांनी, म्हणजे इथंच कार्यक्रम आहे पाहुण्यांच्या घरी आणि सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे. पण दिनेशचे पप्पा येणार नाहीत आणि बाबा येणार, मग त्यांच्यासाठी मला स्वयंपाक करायचा आहे. मी आणि दिनेश जाणार आहोत. अगोदर विचार केला की सगळेजण तिकडं जायचं, कारण दोन तीन वेळा त्यांचा फोन आलेला होता की सगळेजण तिकडंच या. आणि आज रविवार आहे, दिनेश पण घरी आहे, तर ते ते सांगत होते की रविवार आहे, दिनेश पण आज कॉलेजला जाणार नाही, दिनेशलाही घेऊन ये, बाबांना घेऊन ये, सगळेजण या तुम्ही. पण बाबा आणि हे दोघंजण येत नाही आहेत. बाबा म्हणत आहेत की मला म्हणजे तेलकट काही जमत नाही बाबांना, आणि कार्यक्रमातलं जेवण कसं असतं त्यांना आवडत नाही ते अजिबात, तर बाबा तर येणार नाहीत. आणि यांचं कसं आहे, गॅरेजमध्ये खूप सारी कामं आहेत, आहे ते आहे हे आहे, खूप सारी कारणं सांगत आहेत. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही गॅरेजमध्येच बसा, बाबा घरीच बसतात, मी आणि दिनेश जाऊन येतो. तर आम्ही दोघं जाणार आहोत आणि सगळ्यांसाठी इकडे मी स्वयंपाक बनवत आहे. तर इकडं मुरमुरे अगोदर भिजवून घ्यायचे आहेत, तर त्यामध्ये मी खूप सारं पाणी टाकलेलं आहे, कारण फक्त मुरमुरे नाहीत, खूप सारा मसाला पण आहे याला, कारण चिवडा बनवलेला होता. तर पूर्णपणे पाण्यामध्ये मी भिजवलेले आहेत आणि पाणी पिळून पिळून इकडे काढून ताटली ठेवलेलं आहे. तोपर्यंत आमचे स्वयंपाकी म्हणजे आचारी इकडं सगळं चिरून देत आहेत. बघू शकता माझ्यापेक्षा छान आणि बारीक चिरत आहे दिनेश. म्हणजे मुलं जेही काम हातात घेतात ना, खरंच खूप मन लावून करतात. आपली कामं जे कशी असतात खूप धावपळीची असतात, आपल्याला पटकन करायचं असतं कारण आपल्याला एक्स्ट्राची कामं वाट बघत असतात, त्यामुळे थोडीशी धावपळ आपली जास्त असते. त्या त्या नादामध्ये एक काम असं आणि एक काम तसं होतं. पण मुलांचं तसं नसतं, जेही काम हातात घेतात मन लावून करतात, ते किचनचे असो किंवा कुठली बाहेरचे असो. तर इकडं कांदा दिनेश चिरत आहे रडत रडत, तोपर्यंत मी इकडं मुरमुरेही पाण्यातनं काढलेले आहेत आणि डाळ तिकडच्या बर्नरवर ठेवलेली आहे, शिजत राहील तोपर्यंत मी इकडं सुशाळा बनवून घेते. तर ही मोठ्या आकाराची कढई ठेवलेली आहे आणि हे काय झालेलं आहे, या कढईचं जे आहे ना एक कान तुटलेलं आहे. अगोदर पण तुटलेलं होतं पण ते बसवून आणलेलं होतं आम्ही, पण यावेळेस बसवता येणार नाही कारण ते पूर्णच निघून गेलेलं आहे. आता त्याला बसवायला काही हेच राहिलं नाही, काही सपोर्टच द्यायला राहिलेलं नाही असं झालेलं आहे. आणि इकडचं पण हालत आहे, मला वाटतं ते व्यवस्थित नाही आहे, तर ते पण काढून टाकणार आहे.
तर इकडं कढई गरम झालेली आहे, यामध्ये मी घेतलेलं आहे दोन चमचे तेल. तेल पण या कॅटलीतलं संपलेलं आहे, ते पण मला काढायचं आहे. तेल गरम झालं, मोहरी जिरं टाकलं, कांदा हिरवी मिरची संग संग टाकलेली आहे. म्हणजे कांदा हिरवी मिरची जास्त भाजायची नाही, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचं नाही. हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मुरमुरे टाकायचे आहेत. आणि इकडं कांदा हिरवी मिरची सगळं दिनेशने तयार करून दिला नाही, आता टोमॅटो पण इकडं बारीक चिरून देत आहे. आणि आज ना मला किचनमध्ये खूप सारी एक्स्ट्राची कामं आहेत. धना पावडर करायचं आहे, काल करणं झालं नाही, काल ते डाळीचंच हे झालं, दिवस त्याच्यामध्येच गेलेला होता. ते धने पण मी काढून ठेवलेले होते, ते पण मला वाटणं झालेलं नाही. तर आज ते धने भाजणं, वाटणं, परत लोणी काढायचे आहे. एक ते दीड तांब्या साईनं भरलेला आहे, ते पण काम आहे. परत जिरा पावडर संपलेला आहे, म्हणजे आता काहीतरी आपण भाजी बनवली त्यामध्ये जिरा पावडर पण टाकत असतो आणि जेव्हाच्या तेव्हा आपल्याला वाटण करून घेणं होत नाही, कारण एकदम थोडंसं असतं ते व्यवस्थित वाटत नाही. तर म्हणलं आज मुठभर जिरे भाजून वाटण करून ठेवायचे, ते पण काम आहे, ते पण करणार आहे. तर इकडं कांदा मी परतून घेतलेला आहे, बघू शकता हलकासा कच्चेपणा गेलेला आहे. नंतर मी यामध्ये थोडीशी साखर, म्हणजे चव छान येते, तर चुटकीभर साखर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेऊ. मुरमुऱ्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता टाकूया टोमॅटो आणि हळदी पावडर टाकूया. म्हणजे फोडणीमध्ये हळदी पावडर टाकली ना कलर खूप छान येतो आणि हळदी पावडर खरंच खूप छान आहे, म्हणजे छान कलर येत आहे. परतून घेऊया. फोडणी तयार झालेली आहे, तर यामध्ये टाकायचे आहे ते भिजवलेले मुरमुरे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचं कूट बिलकुल थोडंसं होतं तितकं मी टाकलं आणि मला वाटलं आणखी मी टाकलेले डब्यात बघत होते पण संपलेले, डब्बा रिकामा झालेला आहे. ते पण काम आहे, शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा घाई गडबड आहे त्यावेळेत आपल्याला पटकन ते भेटून जातं. तर इकडं सगळे मुरमुरे टाकलेले आहेत भिजवलेले, छान परतून घेऊया आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. एकदम छान टेस्टी हा सुशेला बनून तयार झालेला आहे. तर अगोदर दिनेशला देते, म्हणजे दिनेशचा नाश्ता होईल तोपर्यंत यांच्यासाठी टिफिन पॅक कर. तर या दोघाचं आवरलं की मग पटकन देवपूजा करून घेते. तोपर्यंत डाळ पण इकडे शिजलेली आहे, वरण पण करायचं आहे, भाकरी पण करायच्या आहेत. आणि ते काय <laughs> मी म्हणलेलं आहे जसं तुम्हाला शेंगदाणे भाजायचे, धने भाजायचे आहेत, जिरे भाजून वाटण करायचं आहे. तर ही छोटी मोठी कामं हे तर आहेतच आहेत. तर इकडे सुशेला म्हणून तयार झालेला आहे. तर अगोदर मी इकडे दिनेशला देत आहे आणि फुलं पण घेऊन यायची आहेत. म्हणजे छोटी छोटी कामं मॉर्निंगला असतातच. फुलं घेऊन यायचं आहे, देवपूजा करायचं आहे, पाणी भरायचं आहे, म्हणजे हांडे पण भरून ठेवायचे आहेत. आणि गरमी चालू झालेली आहे तर फ्रीजमध्येही तीन चार बाटल्या धुवून ठेवायच्या आहेत, धुवून भरून ठेवायचे आहेत, <laughs> धुवून ठेवायचे नाही, धुवून भरून ठेवायचे आहेत. तर ही पण काम आहे. जसं उन्हातनं आले ना की थंड पाणी मागत आहे, तर तेही आता काम परत आपल्याला वाढलेलं आहे, फ्रीजमध्ये पाणी वगैरे भरून ठेवायचं. तिकडे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे सगळं मला भाजायचं आहे म्हणून मी खाली ठेवलेले, काही उचलाउचली केलेली नाही आहे. आता इकडे दिनेशला दिलेला नाश्ता, म्हटलं खाली बसून निवांत नाश्ता कर, पण नाही इथंच बसायचं आहे. इथं मी हे छोटं रॅक ठेवलं, म्हणजे स्टँड ठेवलं, तरी पण दिनेशला तिथंच बसायचं आहे. तुमचे कमेंट पण आले जेव्हा मी रॅक ठेवलेलं होतं, ताई तिथं ते स्टँड छान वाटत नाही, तिथं दीपक दिनेशच छान वाटतात. तर तुमचं बरोबर आहे, ते दोघंजण तिथंच बसतात, त्यांची ते फिक्स जागा आहे. आताही बघू शकता तितकी अडचण झाली तरी पण तिथंच बसलेला आहे. मी म्हटलं खाली बस निवांत नाश्ता कर, पण नाही तिथंच बसायचं आहे त्यांना माझ्या कानात गुणगुण करत. तर <laughs> होत आहे त्याचा नाश्ता. तर इकडे मी ठेवलेला आहे आता लोखंडी तवा आणि धने भाजून घेणार आहे, म्हणजे धने गार होतील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते आणि नंतर पटकन वाटता येईल. तर इकडे संग संग धणे, जिरे आणि शेंगदाणे तिन्ही वस्तू मी भाजून घेणार आहे.
तर धने हे अर्धा किलो आहेत, तर दोन बॅचेसमध्ये इकडे भाजून घेत आहे. म्हणजे खूप सारे टाकले तर व्यवस्थित भाजणार नाही आहेत. आणि कमी गॅसवरती आपल्या लोखंडी म्हणजे जी जाड वस्तू घ्यायची, कढई घ्या किंवा लोखंडी तवा घ्या, जाड असला की व्यवस्थित ते भाजला जातं. तर इकडे थोडे थोडे करून धने मी टाकलेले आहेत आणि एक सलग मी इकडे चमचा फिरवत हे धने भाजून घेतलेले आहेत. म्हणजे थोडेसे आपण सोडले की ते करपू शकतात बुडाला, त्यामुळे एक सलग आपल्याला चमचा फिरवत हे व्यवस्थित खालीवरी करत म्हणजे छान परतत हे भाजून घ्यायचं आहे. छान वास येऊ लागला की मग आपल्याला ताटलीत काढून घ्यायचं आहे. जसं मार्केटून आपण धना पावडर आणतो ना तशाच पद्धतीने घरच्या घरी बनवून तयार होतो. तर इकडं आता हे दुसरे धने मी टाकलेले आहेत, म्हणजे जास्त नाही आहेत धने आणायचे आहेत, खूप दिवस झाले आणून मी ठेवलेले होते. म्हणजे काही आपण रेसिपी बनवतो त्यामध्ये साबूत धने पण टाकतो, त्यासाठीच मी आणून ठेवलेले होते. तर फक्त अर्धा किलोच आहे, तितकं भाजून घेतलेलं आहे मी. आणि आता संग संग लगेच शेंगदाणे मी इकडं भाजत ठेवलेले आहेत आणि जिरं पण मी इकडं एक ते दीड मुठी जिरं पण भाजून मी वाटण करणार आहे. कारण आता जसं उन्हाळा चालू झाले, गरमी चालू झालेली आहे, तर आपण लिंबू पाणी बनवतो, काहीतरी अशा वस्तू बनवतो, त्यामध्ये जिरा पावडर टाकला छान टेस्ट येतो. आणि जेव्हाच्या तेव्हा वाटण करणं ते व्यवस्थित वाटत नाही, कारण कमी प्रमाणात असतं. तर थोडंसं जास्त आपल्याला भाजून इकडं वाटण करून ठेवलं एक पेकबंद डब्यामध्ये, त्याचा वास पण जात. तर असं ताई आता यासोबत या व्हिडिओला तेच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.